तर हा इकडे मासा आहे, कापायला सुरुवात करूया. तर आधी खवळं काढूया, पडतोय. तर हा बघा एकदम असा सुरमईसारखा पीस पडतो मस्तपैकी. तर आधी याला मसाला लावूया, त्यासाठी ना एक पेस्ट तयार करतो मी. आलं, कोथिंबीर आहे, मिरची आणि आई लसूण सोलते. तर हा केला रव्यामध्ये कोट आणि हा सोडला तव्यावरती. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे 9 वाजलेत आणि आपण काल गेलेलो संध्याकाळी फिशिंगसाठी आणि हा पकडला आपण भला मोठा मासा. तर बाराकुडा आहे, मोठा आहे, साधारण 1.75 किलोपेक्षा जास्त आहे, 1 किलो 800 ग्रॅम आहे. आणि कसं असतं माहिती आहे, आपण ज्या दिवशी मासा पकडतो ना त्याच व्हिडिओमध्ये रेसिपी लगेच बनवणं पॉसिबल होत नाही. तर त्या दिवशी आपण बाराकुडा पकडला होता ना, मोठा दांडोशी पकडली होती आपण मोठी, तर त्याची रेसिपी नाही आपण बनवली. तर आज ह्याची रेसिपी बनेलच, दांडोशी फ्राय. तर पीस एक नंबर पडतात, पण आता कटिंग करायला लागेल. आधी ना कटिंग करूया. आणि दांडोशी कटिंग करायची थोडीशी सोपी असते, खवळं असतात त्याला, पण एवढी मोठी मोठी नसतात तांबूशीसारखी. तर पटकन मासा कटिंग करून घेऊया. तर हा इकडे आपला दांडोशी मासा बाराकुडा मोठावाला. तर व्हिडिओ बघितले नसेल डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, तिकडे जाऊन बघा. तर हे असे असतात बाराकुड्याचे दात आणि 2 दात तुटले मला वाटतं त्या साईडचे लूरने. तर खूप खतरनाक दात असतात. आणि खवळं बघाल ना तर छोटी खवळं आहेत, जास्त मोठी खवळं नाही ती बघा अशी. तर लगेच खवळं काढतो आणि कापूया, मस्तपैकी पीस पडतील सुरमईसारखे अशी. हा बघा किती रुंद आहे. तर हा इकडे मासा आहे, कापायला सुरुवात करूया. तर आधी खवळं काढूया आणि खवळं इजी येतात. मेन गोष्ट ना, माशाची खवळं काढायला लगेच आली पाहिजेत. तर असल्या माशांची खवळं लगेच येतात. पंख कापूया.
आणि हे बघताय माशाचं काळीज आहे, लिव्हर केवढं आहे बघा. तर अर्धा पाट आतमध्ये आहे वाटतं अजून. ओके, हा बघा कसला मस्त मासा असतो आतमध्ये पडतोय. तर हा बघा एकदम असा सुरमईसारखा पीस पडतो मस्तपैकी. तर इकडे बघताय आपला मासा झालाय कापून आणि पीस एक नंबर पडलेत हे बघा. तर हे आता फ्राय करायला काढलेत मी साईडला. हे बघा बरेच पीस पडलेत, खूप आहेत. तर हे ठेवून देऊया आणि हे आता फ्राय करूया. तर ह्यांची रेसिपी तुम्हाला मी दाखवतो आता. तर आधी याला मसाला लावूया, त्यासाठी ना एक पेस्ट तयार करतो मी. आलं, कोथिंबीर आहे, मिरची आणि आई लसूण सोलते. तर एक नंबर अशी दांडोशी फ्राय करूया आज. आलं, मिरची एक, ही लसूण आहे आणि कोथिंबीर. ही इकडे पेस्ट झाली रेडी एक नंबर अशी. तर आता मसाला लावूया. तर मीठ लावूया पहिल्यांदा, मिरची पावडर, हळद, हा आहे चिकन मसाला, हा आहे गरम मसाला. आणि ही पेस्ट आता आपण बनवलेली आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर. तर हे बघा हे कोकमाचं पाणी. तर हा बघा एक नंबर असा मसाला लागलाय भारीपैकी. तर इकडे घेतलाय रवा, तर ह्याच्यामध्ये थोडासा मसाला टाकूया रव्यामध्ये. तर इकडे तेल टाकले तव्यावरती, तर तापलं असेल तेल. तर एक एक पीस फ्राय करू एकदम मस्तपैकी. तर हा केला रव्यामध्ये कोट आणि हा सोडला तव्यावरती.
तर अजून एक टाकूया पीस. तर मस्तपैकी फ्राय होऊ देत. तर अजून 1 2 3 4 5 पीस फ्राय करायचे आहेत, बाकीचे सगळे ठेवून दिलेत ते नंतर. तर खालच्या साईडने फ्राय झालेत, परतूया. हे बघा एक नंबर. तर मच्छी फ्राय करायला ना हा चिमटा एक नंबर असतो बघा, म्हणजे मच्छी अशी पलटायला वगैरे इझी होते. तर हे 2 पीस झालेत फ्राय एकदम मस्तपैकी. तर असं ॲक्च्युली साईडला ठेवला असता पण खाली जातो तो, हा बघा. तर असं 2 मिनटं धरून राहतो, तेल वितळेल त्याचं, तेल खाली गळून जाईल. तर 2 पीस फ्राय झाले, आता हे टाकूया. तर ह्यांना पण पलटूया, हे पण ठेवूया काढून. ओके, तर 3 पीस शिल्लक आहेत, ते एकदा टाकतो, त्याच्यानंतर आपली झाली मच्छी फ्राय. तर इकडे बघताय आपले सगळे पीस झालेत एकदम फ्राय जबरदस्त. तर आता जेवूया थोड्या वेळाने, मग बाराकुड्याची टेस्ट सांगतो तुम्हाला. तर इकडे घेतलंय जेवायला मासा आहे, भात, कांदा आणि डाळ, आणि आईने बनवलेलं आहे. इकडे दाखव जरा आईकडे बघूया जवळ. आणि हे कालवण आहे माशाचं. तर छोटे छोटे पीस होते ना, त्याचं कालवण बनवलं आईने. तर कालवण खात नाही मी माशाचं, कालवणामधला मासा पण नाही खात.
तर फ्राय केलेला मासा खाऊया आपण. तर फ्राय तर एक नंबर झाला आहे, कुरकुरीत. दांडोशी पण हा प्रचंड टेस्टी मासा आहे. म्हणजे सॉल्ट वॉटरचे बहुतेक मासे असे टेस्टीच असतात आणि साईज पण चांगली होती ना, सो एकदम जबरदस्त टेस्ट आहे. आणि आपण जी पेस्ट टाकली ना त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची वगैरे, आलं लसूण, त्याचा एक भन्नाट फ्लेवर आला आहे, जबरदस्त टेस्ट आहे. तर आता आपण तराट जेवतो. भात आहे आणि कोकणी माणसाचा भात म्हणजे फेवरेट विषय असतो, जास्त करून भातच खातो मी. तर मस्तपैकी जेवूया. आणि मागच्या दांडोशीचं तर रेसिपी नाही बघायला भेटली, तर म्हणून ह्या दांडोशीची स्पेशल रेसिपी बनवायला मी मासा ठेवून दिला तसाच. माशाचं कालवण आहे आणि कालवण मी खात नाही, सो आईला सांगायला लागेल टेस्ट कसा टेस्टी मासा आहे.
चांगला चांगलं छान झालं.
आणि कविता घरी गेले, सो आता आम्ही तिघंच आहोत. तर जेवूया आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.